मला वाटलं तुम्ही विसरलाच काय की.
अजिबात तसं विसरत नाही.
राधा गवळण बक्षीस नसलं पण काय झालं, बक्षीस पेक्षा मोठं पाणी घेऊन आली या.
हा बरोबर आहे. आली की आले आले.
आली का नाही? कार्यक्रम कशाचा आहे नेत्राव?
खंडोबा यात्रेनिमित्त कार्यक्रम आहे म्हणलं,
चांगलं बोलायचं बरं का आता.
चांगलंच बोलणार की.
घरचं भांडण, घरचं टेन्शन, परिवाराचं टेन्शन, बायकोचं टेन्शन, पार्टीचं टेन्शन, ए पार्टीचं टेन्शन पार्टीमध्येच.
घरी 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 पार्टीतच राहणार की आहो. बरोबर आहे.
कार्यक्रम कशाचा आहे?
खंडोबा यात्रेनिमित्त
खंडोबा यात्रा निमित्त कार्यक्रम आहे.
बरोबर आहे.
मग यांना आशीर्वाद द्यायला
बर
या ठिकाणी आताची आता कुणाला बोलवलं पाहिजे?
हा हा हित
हो
ह्या माळ रानात
ए अरे तो जगाचा जगनायक, तो देव बसला एवढ्या माळ रानामध्ये, म्हणले आपण कोण आहे?
नाही, देव आहेच की.
मग आपण बी आलो ना, मग काय तर इथं पटक्यात आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, बेंड खांड सगळं घेऊन गेली पाहिजे.
असं आहे काय? लगेच अर्जंट. वा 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 वा, असं आहे काय?
हा कुणाला बोलवलं पाहिजे?
अर्जंट बोलवायचं. तुमच्या आईला बोलवून घ्या. तसं का?
नाक तोंड दाबून मारून टाकी ना.
काय झालं? काय
काय घोरा फिरा आलं का काय तुम्हाला?
काय झालंय?
अहो काय अक्कल आहे का? शक्कल आहे पण अक्कल नाही.
आहे काय?
काही वाटतंय का जीवाला? लाज आबरू शरम हया थोडीफार आहे का? जनाची नाही तर ह्या मनाची तरी आहे का?
किती उरकून घेताय, किती उरकून घेताय? काय चुकलं आमचं सांगा बरं तुम्ही.
काय चुकलं?
लगेच इथं भांडणार.
काय चुकलं ते ह्यांनी ऐकलंय ना आता.
काय झालं?
कार्यक्रम कशाचा आहे?
खंडोबा यात्रेनिमित्त
यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवलं पाहिजे?
आता सांगितलं की तुमच्या आईला बोलवून घ्या, तर झालं का? एवढ्या लांब आलो असं जर मारामारी करायला लागला तुम्ही तर कसं व्हायचं?
तुम्ही फक्त माझी ताकद बघितली, माझा पहिलवान बघितला नाही अजून.
असं आहे काय?
दाखवणार आहे थोड्या वेळाने तुम्हाला.
थांबा, भांडणं करू नका, मालकाला बोलवून घेतो.
कोण आहे मालक? बोला बाहेर.
ओ जाहीर इकडे या.
ओ शाहीर, इकडे या बाहेर, इकडे या बाहेर.
आता बाहेर येऊन मला साठ वर्ष झाली, अजून मी बाहेरच फिरतोय.
माणूस आहे का भिताडा ही बी?
काय झालं?
नवा तुमच्यामध्ये सगळे आडवच आहेत का बोलणारे?
आडवी माझी बसली ती की खाली.
अहो काही वाटतंय का जीवाला?
काय भानगड काय झाली?
आला नाही आला डायरेक्ट म्हणतोय मी साठ वर्ष झालं बाहेरच आहे.
मग आता खरं सांगितलं म्हणून तुम्हाला राग आलाय काय?
मग काय तर,
तुम्ही बोलवलं नसतं तर मी आलो नसतो.
मग हे अशी माणसं ठेवली नसती तर मी कशाला बोलवलं असतं?
काय झालं?
ही माणूस कुणाचा?
हे आमच्या दहा जणांचा आधार स्तंभ.
दहा जणाला आधार देणारा म्हणतात ते, त्यांना तेच म्हणायचं होतं, पण तुम्ही मध्ये बोलल्यामुळे तसं झालं.
हा
अहो आला नाही आला मला आडवं बोलला हा, याला काही लाज आबरू आहे का?
तस आडवा बोलला. अहो मग उग माणसात फिरतोय का?
काही डोकं आहे का?
मग ही केस कशी उगवले ते?
काही शिकवलंय का?
अहो शाळेत होता चौदा वर्ष पहिलीत होता.
चौदा वर्ष पहिली.
हा मास्तर राजीनामा देऊन घरी गेलं पगारी सोडून, पण बहादरानं शाळा सोडली नाही.
हा वा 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 पोरा हो, यांचा आदर्श घ्या बर का.
लवकर आणायला मिळ चाल.
चौदा वर्ष पहिली कशासाठी?
हो तांदळासाठी राहिलं होतं.
अहो तांदूळच पाहिजे होते तर आमच्या पंच कमिटीला फोन केला असता, ट्रक भरून पाठवली असती ना घरी.
हा अहो इकडे इतक्या लांब कशाला?
कष्टाचं लागतंय म्हणतंय ती, फुकटचं खात नाही.
हा
म्हणलं आईला कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
बर
हा मूर्ख माणूस काय म्हणतोय माहित आहे का?
कोण मूर्ख? मी?
ही
हा ते ते माझ्याकडे हात करता.
म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं, हा मूर्ख माणूस म्हणतो हो.
बर ओ जमीन एकाची वहिवाट दुसऱ्याची लागली इथं.
काय झालं?
अहो ते म्हणलाय माझ्याकडे बोट करताय तुम्ही.
हा मूर्ख माणूस म्हणतो तुझ्या आईला बोलव
हा माझ्या आईला बोलवाय तुम्हाला वर जावावं लागल.
मंडपावर,
मंडपावर काय आमची आई काय मंडपावर बसते? कावळा आहे काय?
झाडावर,
काय माकाड आहे काय ते?
मंदिरावर.
स्वर्गात स्वर्गात.
म्हणजे मरायचं सांगता काय?
हा
कारण मेल्याशिवाय तर स्वर्ग दिसत नाही.
आणि मग
मरायचं तेवढं सांगू नका.
मग तुम्हाला कसं कळायचं स्वर्गातलं?
अहो पण आईचं नाव घेतलं की मला राग आला.
आई तुमच्या एकटीची नाही.
तुम्हाला मार खायचा काय की दोघांचा बी?
अहो खरंच एकटीची नाही, नाही त्यांची सुद्धा आहे,
माझी एकटीची नाही, पंच कमिटीची, बसलेल्या मंडळीची, रसिक बांधवांची, महिला मंडळाची, कॅमेरामॅनची, चिल्लर पार्टीची.
त्यांची पण आहे, यांची सुद्धा, त्यांची तर आधी, यांची पण, त्यांची पण.
आता जिथं राहत नाही तुम्ही.
आई म्हणजे जगाची जगन्माता, जिने संकटामधनं शिवाजी राजे तारला होता, ती तुळजा भवानी आई.
बर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
हा हा
आनंदातच आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
धावत पळतच गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले. ओहो ओहो, हो द्या हो द्या हो द्या हो द्या हो द्या. वा राजा, वा श्यामा. महिला मंडळ तुमच्यासारखी भक्त आहे, देवीला म्हणत आहे, आदिमाया शक्तीला म्हणत आहे आई. कारण बघा आजकाल म्हणजे घरोघर मातीच्या चुली येत्या बरं का, घरोघर एकच पर, आणि जी नाही सांगत तीच बरी असं म्हणताय का नाही माणसं, म्हातारी माणसं म्हणायचे. म्हणून मी म्हणते या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा बेंद्रे म्हणतात, साजन दादा बेंद्रे म्हणतात आणि हे गाणं गायलंय वामन दादा यांनी, गोंधळी, वामन दादा गोंधळी म्हणून साजन दादा लिहितात. काय लिहितात बरं? भल माझे अंबाबाई अंबाबाई, आई भल माझे अंबाबाई बघवना कुणाला. बर का नेत्राव, साजन दादा म्हणतात भल माझे अंबाबाई बघवना कुणाला, आणि जळणारा जळाया लाग लाग मनाला, जळणारा जळाया लाग लाग मनाला.
अंबाबाई माझे
माझे माय बा माझे माय ए भल माझे अंबाबाई बघवना कुणाला, भल माझे अंबाबाई बघवना कुणाला.
माय, माझे
वाशामा आणि जळणारा जळाया लाग लाग मनाला, जळणारा जळाया लाग लाग मनाला.
अंबाबाई माझे माय, अंबाबाई माझे माय.
ते भी आता आधीच.
बघा महिला मंडळ, तो भक्त काय म्हणत आहे देवीला? स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी आडी, स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी, स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी, नाही मी केली कधी लांडी आणला बाडी.
नाही मी केली कधी लांडी आणलं बाडी, नाही मी केली कधी लांडी आणलं बाडी,
अहो ए स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी, नाही मी केली कधी लांडी आणला बाडी,
नाही मी केली कधी लांडी आणलं बाडी, नाही मी केली कधी लांडी आणलं बाडी.
नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला, नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला. महिला मंडळ गाणं काय सांगत आहे? साजन दादा म्हणतात, नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला, अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
आहा अंबाबाई माझे माय, अंबाबाई माझे माय.
ए मा अंबाबाई माझे माय, अंबाबाई माझे माय. हो द्या धिंगाणा. बघा दुसऱ्या कडव्यामध्ये गाण्याचे लेखक गाण्यामध्ये काय लिहितात माहित आहे का मंडळी? महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा लिहितात, स्वार्थ साधाया माणूस जोडवा कशाला, स्वार्थ स्वार्थ साधाया माणूस जोडावा कशाला. स्वार्थापायी स्वा साजन दादा म्हणतात स्वार्थापायी माणसाचा वापर नाही केला पाहिजे, तो निस्वार्थ म्हणून केला पाहिजे. माणसाने माणसावरती प्रेम माणुसकीनच केलं पाहिजे असं म्हणतात साजन दादा. बघा, स्वार्थ साधाया माणूस जोडावा कशाला, येता उघडकी लागत पडावा फशाला,
येता उघडकी लागत पडावं कशाला, येता उघडकी लागत पडावं कशाला.
खरं खोट साऱ्या या जनाला, खरं खोट कळालं साऱ्या या जनाला. बर का नियतराव, साजन दादा म्हणतात खरं खोट कळालं साऱ्या या जनाला.
बोला की, म्हणू द्या म्हणू. हा हा बर.
ओ दादा, जळणारा जळाया लाग लाग मनाला, जळणारा जळाया लाग लाग मनाला.
एक अंबाबाई
माझी आई,
अंबाबाई
माझे आई. अहो! बघा ताई, महाराष्ट्राचे लाडके गायक म्हणतात, ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी. साजन दादा म्हणतात, पंच कमिटी, ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
गर्वाच घर खाली घमेंड नसावी, गर्वाच घर खाली घमेंड नसावी,
ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
गर्वाच घर खाली घमेंड नसावी, गर्वाच घर खाली घमेंड नसावी.
दास वामन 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 वामन, दास वामन वामन वामन. बर का नेत्राव, दास वामन सदा सांगे साजनाला, दास वामन सदा सांगे साजनाला, दास वामन सदा सांगे साजनाला. काय सांगत आहे? अन जळणारा जळाया लागे लाग मनाला, जळणारा जळाया लागे लाग मनाला.
अंबाबाई माझे मा, अंबाबाई माझी मा.
ए भल माझे अंबाबाई भगवना कुणाला, भल माझे अंबाबाई भगवना कुणाला. वाशामा होऊ दे, जळणारा जळाया लागे ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई माझे माय, अंबाबाई माझे.
अंबाबा माझे मा.